मीरा रोडच्या नयानगर परिसरातील नुपूर भागातून चोरीचा एक धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेल्या या चोरीच्या घटनेत स्पष्टपणे दिसून येत आहे की एक चोर कोणत्याही बिनधास्त निवांतपणे चालत येतो आणि घराबाहेर ठेवलेला लोखंडी टेबल उचलून घेऊन आरामात निघून जातो. मीरा भाईंदर शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या चोरींच्या घटनांमागे एक मोठे कारण म्हणजे बेरोजगारी आणि अंमली पदार्थांचे लागलेले व्यसन. हेच तरुण वर्ग आपल्या व्यसनाच्या गरजा भागवण्यासाठी दररोज लहान सहान चोऱ्या करत असतात. स्थानिक पोलीस व्यसनमुक्तीसाठी मोठमोठे दावे करतात, तसेच ड्रग माफियांच्या विरोधात कठोर कारवाईचे वक्तव्य करतात. पण मागील काही महिन्यांतील घटना पाहता नयानगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या एका पी एस I आणि पोलीस शिपायाचे ड्रग्ज माफियांसोबत संबंध उघडकीस आल्यामुळे चिंता वाढली आहे. जर मीरा भाईंदर शहरातील चोऱ्या आणि गंभीर गुन्ह्यांवर आळा घालायचा असेल तर प्रथम शहरात खुलेआम सुरू असलेल्या ड्रग माफियांवर आणि त्यांना मदत करणाऱ्या पोलिसांवर कठोर कारवाई करणे अत्यावश्यक आहे. तेव्हाच मीरा भाईंदरची जनता निश्चिंतपणे राहू शकेल.